पारशिवनी तालुक्यातील सिंगारदीप गाव आज अस्तित्वाच्या संकटात सापडलाय. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे गावकरी अडचणीत आले असून या गंभीर परिस्थितीमध्ये गावकऱ्यांनी राज्यमंत्री, खासदार, जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन ठोस कारवाईची मागणी केली आहे. गावाजवळील कन्हान नदीतून मोठ्या प्रमाणात रेती उपसा आणि वाहतूक सुरू असून त्यामुळे गावातील रस्ता अत्यंत खराब झालाय. गावकऱ्यांच्या विरोधाला न जुमानता प्रशासनानं लिलाव केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र रोष निर्माण झालाय. 30 जानेवारी रोजी ग्रामपंचायत बोरी सिंगारदीप येथे विशेष सभा घेण्यात आली होती, जिथे गावकऱ्यांनी रेती घाटातील वाहतूक ठाम नाकारली. यापूर्वीही तहसीलदारांनी लिलावासाठी ग्रामपंचायतीकडून ठराव मागला होता. ग्रामपंचायतीनं सखोल अटी व शर्तीसह ठराव मांडला होता. मात्र शासनाने गावकऱ्यांच्या अस्तित्वाचा विचार न करता स्वतःच्या फायद्यासाठी लिलाव पार पडलाय. सन 2023 मध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी मागण्या मांडल्या होत्या, ज्यावर त्यांनी सकारात्मक निर्णय देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र हे आश्वासन केवळ लबाडपणा ठरले, कारण मागण्या आजतागायत पूर्ण झाल्या नाही. यामुळे गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद असल्याचं स्पष्ट केलंय. सिंगारदीप गावात जाण्यासाठी फक्त एकच रस्ता आहे, जो आता पूर्णतः उद्ध्वस्त झालाय. रेतीच्या अवैध वाहतुकीमुळे रस्त्याची अवस्था बिकट झाली असून या धुळीच्या वावटळीमुळे अनेक जण अपघातग्रस्त झाले आहे. गावातील शालेय विद्यार्थी, शेतकरी, मजूर आणि सामान्य नागरिक दैनंदिन प्रवास करत असतात, सतत धोका पत्करतात. अनेक जण वाहनासह पडून गंभीर जखमी झाले. जर यामध्ये कोणाचा जीव गेला तर जबाबदार कोण, असा संतप्त सवाल गावकरी विचारत आहे. सिंगारदीप गाव कन्हान नदीला लागून असल्यानं दरवर्षी महापुरात बुडतो. या भीषण परिस्थितीत गावकऱ्यांनी वारंवार निवेदन दिलं, मात्र शासन, प्रशासन, जिल्हाधिकारी, राज्यमंत्री, खासदार, तहसीलदार आणि संबंधित विभागानं डोळेझाक केले. गावकऱ्यांनी शुक्रवारी रस्त्यावर ठिय्या आंदोलन केलं. आमच्या मागण्या त्वरित मान्य करा, अन्यथा तीव्र लढा उभारू असा निर्धार करत त्यांनी सरकारला इशारा दिलाय. गावकऱ्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे लक्ष घालण्याची मागणी केली. शासनाचे अधिकारी या गंभीर प्रश्नांकडे दुर्लक्ष का करत आहे? गावकऱ्यांना न्याय कोण देणार? आता कुठल्याही नेत्यांवर आणि अधिकाऱ्यांवर विश्वास उरलेला नाही. सरकारच्या झोपेचं सुतूक आता आम्हीच फेडणार, असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष न दिल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, याची जबाबदारी प्रशासनावर असेल, अशी चेतावणी गावकऱ्यांनी दिली आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
समस्या कसली आहे?
समस्या गाववाल्यांची समस्या आहे आणि हे रेतीघाट गव्हर्मेंटनं चालू केलेलं आहे. पण याच्यामध्ये कसं आम्हा लोकांना म्हणजे जायचा एकमेव रस्ता असल्यामुळे आमचे विद्यार्थी आहेत, छोटे पोरं आहेत आणि मोठे पण माणसं आहे आणि एकच रस्ता आहे. आम्हाला शासनासोबत भांडण करायचं नाही आहे. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे शासनाला की शासनाने आमचं पुनर्वसन आणि ह्या गावचा रस्ता येण्या जाण्याचा ह्या सुरळीतपणे करून द्यावा.
माझी एवढी त्यांना शासनाला विनंती आहे.
जे ट्रॅक्टर सुरू आहेत,
हे जे ट्रॅक्टर सुरू आहेत आणि ग्रामपंचायतलाही आमच्या स्तरावर माहीत नाही की बुवा ह्या गावला रेतीघाट केलेला आहे. आधीचा जो ठराव दिला होता त्या ठरावाप्रमाणेच त्या लोकांनी रेतीघाटाचा पुनर्वसन परत त्यांनी रेतीघाट केलेला आहे का. तसं आमच्या ग्रामपंचायतला लेटर नाही आहे, तहसीलदाराचं सुद्धा नाही आहे, कलेक्टर सरांचंही नाही आहे का. म्हणून माझी अशी इच्छा आहे, आता मागच्याच वेळेला 30 तारखेला, तारीख 30 आहे ना दादा, 31/1ला परत गाड्या इथे टाकल्या होत्या त्यांनी. आम्ही सर्व गाववाले मिळून सरीने त्यांच्या गाड्यांचा विरोध केला आणि त्या दिवसपासून कागदपत्र सरांनाही दिले, सगळ्यांना दिले, म्हणजे कलेक्टर साहेबाला दिले, SDOला दिले, BDOला दिले, तहसीलदाराला दिले, आमदाराला पण दिले, खासदाराला पण दिले, पोलीस स्टेशनला पण एक परत दिली आहे.
पण कारवाई
कारवाई अजूनपर्यंत काही झाली नाही.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला ह्या रोड चौडा करून द्यावी आणि आमच्या गावचं पुनर्वसन करून द्यावी, कारण की हे गाव पूर्ण डुबून जाते पाण्यामध्ये वारंवार. म्हणजे आता 94पासून दादा.
समस्याबाबत अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले, पण अधिकाऱ्यांनी काय केलं आतापर्यंत?
आतापर्यंत काहीच नाही केलं. पत्रव्यवहार आम्ही तहसीलदार, कलेक्टर, ठाणेदार सगळ्यांना आम्ही ना पत्रव्यवहार केला. व्यवहारावर आम्हाला काहीच नाही. ते आता येऊन गेले, सांगत होते आम्हाला का तुम्ही कलेक्टर साहेबापर्यंत जा. कलेक्टर साहेबाला आम्ही पेपर बी दिला तरी त्याच्यापर्यंत गेला ना. आम्ही जाणे आणि पेपर जाणे हा एकच भाग झाला ना. मग त्यांनी तो तहसीलदाराला आधीच द्यायला पाहिजे होता. तहसीलदारांनी येऊन मिटिंग घ्यायला पाहिजे होती. आमची समस्या हेच आहे, रेती काही आमची नाही आहे. रेती हा गव्हर्नमेंटची संपत्ती आहे, ती नेऊन नेली. आमचा एकमेव रस्ता आहे, रस्त्यासाठी आमचं आंदोलन आहे. आमच्या गावचं पुनर्वसन आणि आमच्या गावचा रोड. तीनदा आमच्या गावात पुरं येऊन गेले. पुरं झाल्यानंतर आमच्या गावात एवढाला गार राहते, आमचे पोरं घसरून पडते तिथं. आणि हा रोड असा आहे का सालव्याला आमचे पोरं जाते, कन्हानला आमचे पोरं जाते. वेळ वखत सांगून येत नाही. एखाद्या पोराला जर हानी झाली, एखाद्याचा जीव गेला तर शासन तर त्याचा जीव देणार नाही ना. पैसे देणाऱ्या पैशाचे का करणार आहे? चाटणार थोडी आम्ही पैशाले. आमच्या रस्त्यासाठी आंदोलन आहे. शासनाला एवढीच विनंती आहे आमची का आमच्या गावचे पुनर्वसन आणि आमच्या गावचा रस्ता हा दुरुस्त करून द्यावे. त्याच्यानंतर त्यांना का करायचं आहे. 1.5 वर्षा पहिले गेलो होतो आम्ही कलेक्टर साहेबाकडे. दीड वर्ष झालं तर अजूनपर्यंत काहीच नाही. फक्त चॉकलेट दिलं आम्हाला, लॉलीपॉप दिला आहे.
शासनाला मागणी काय?
शासनाला मागणी आहे आमच्या गावचा रोड आणि पुनर्वसन, दोन मागण्या आहे.
ठीक.
आमच्या गावचे पुनर्वसन झाल्यानंतर तुम्ही पूर्ण JCBनं खोदून न्या ना गाव. आम्ही काही आडवे होणार नाही, काही करणार नाही आम्ही. आम्ही एक स्थायिक होऊन जाऊन एखाद्या जागी.
हे आंदोलन कशासाठी आहे?
हे आंदोलन आमचं एकच म्हणणं आहे सरकारला की आम्हाला पुनर्वसन आणि रोड हे मेन आमचा जाणारा रस्ता एकमेव असल्याकारणामुळे आम्हाला त्यांच्या ट्रॅक्टरला रोकटोक करण्याची संधी मिळून राहिली, ही पाहून राहिलो आम्ही. आम्हाला एकच म्हणणं आहे की आमचं पुनर्वसन करून द्या आणि रोड हे जर आम्हाला झालं तर त्यांची मालमत्ता आहे, ते कुठून बी नेऊ शकतात, त्याच्याबद्दल आम्ही वाद नाही करणार. आमचं एकच म्हणणं आहे पुनर्वसनासाठी आणि रोडासाठी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.